महत्त्वाचं म्हणजे या जाहिरातीमध्ये काही किलोग्रॅम वजन तुम्हाला या ठिकाणी उचलता आलं पाहिजे, हे महत्त्वाची अट आहे. काही जाहिरातीमध्ये आपण बघतो की फक्त पुरुषांसाठी असते, काही महिलांसाठी असते, परंतु ही जी 32,000 पदांची जाहिरात आहे तर पुरुष आणि महिला दोन्ही पण फॉर्म भरू शकतात. परंतु महिलांसाठी काही ठराविक वजन दिलेलं आहे, पुरुषांसाठी काही ठराविक, महिलांसाठी थोडं कमी दिलेलं आहे. ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या ठिकाणी रेल्वे भरतीची तयारी करत असाल, रेल्वे ग्रुप डी असू द्या, NTPC असू द्या किंवा इतर कोणत्याही भरत्या रेल्वेच्या असू द्या, तर आपल्याकडे मित्रांनो रेल्वे भरतीची हे स्पेशल जे कंटेंट आहे ते असलंच पाहिजे. यामध्ये मागील 10 वर्षाचं सर्व ॲनालिसिस करून इतिहासाचा प्रत्येक घटक या ठिकाणी कोणत्या घटकावर कसा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे सगळं इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. 4000+ प्रश्न आहेत, त्याचे PDFमध्ये पण स्पष्टीकरण आहे, व्हिडिओ पण स्पष्टीकरण आहे, ऑनलाईन टेस्ट पण आहे. सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त पुढील काही तासांसाठी आपण फक्त 99 रुपयामध्ये ऑफर ठेवलेली आहे. जर तुम्ही रेल्वे भरतीची तयारी करत असाल आणि आपल्याला माहिती रेल्वे भरती मराठीतून होत असते, अस्सल आपण आपल्या मातृभाषेतून ही परीक्षा देऊ शकते, त्यामुळे ही संधी सोडू नका. भरपूर साऱ्या वॅकन्सीज रेल्वेच्या निघत आहेत, पुढच्या वर्षी पण निघणार आहेत, असे अपडेट आपण पाठीमागेच पाहिलेले आहे. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील फक्त 99 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला तात्काळ हे सर्व कंटेंट दिलं जाईल. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. मागील व्हिडिओमध्ये, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दल माहिती पाहिलेली होती. लेवल 1च्या पोस्टबद्दल या ठिकाणी रेल्वे भरतीची माहिती आपण या ठिकाणी पाहिली होती, परंतु ते ऑफिशियली वेबसाईटवरती आपल्याला किंवा ऑफिशियल या ठिकाणी आपल्याला अजून अनाऊन्स झालेलं दिसत नव्हतं. की जे या ठिकाणी आपण बघू शकत होता की असिस्टंटच्या जागा आहेत, ओके, वर्कशॉप या ठिकाणी असिस्टंट आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी सहाय्यकच्या या ठिकाणी जागा होत्या, गड्डच्या या ठिकाणी आपण बघू शकता वेगवेगळ्या जागा होत्या, ठीक आहे, वेगवेगळ्या जागा होत्या. आणि अशा संपूर्ण टोटल जागा बघितल्या तर या ठिकाणी आपल्याला भरपूर जागा या ठिकाणी दिसत होत्या. म्हणजे 32,448 एवढ्या या ठिकाणी 38 एवढ्या या ठिकाणी आपल्याला जागा पाहायला भेटत होत्या. परंतु हे जे होतं ते एक अनऑफिशियल आपण म्हणू शकत होता, त्यामुळे त्याच्यावरती जास्त आपल्याला भर देता येत नव्हता. परंतु आज जर आपण बघितलं तर रेल्वेने या ठिकाणी ऑफिशियली आपण बघू शकता न्यूजपेपरमध्ये एम्प्लॉयमेंट नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. जाहिरातीचा क्रमांक म्हणजे 2024 मधली ही 8वी जाहिरात आणि शेवटची जाहिरात या ठिकाणी आपण बघू शकता. टोटल या ठिकाणी 8 जाहिरात या ठिकाणी 2024 मध्ये आलेल्या होत्या, तशा 2025 मध्ये सुद्धा येणार असं पाठीमागेच या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, रेल्वे मंत्र्यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे पुढच्या वर्षी सुद्धा अशा जाहिरात येतील, त्यामुळे आपला अभ्यास रेल्वेचा कंटिन्यू राहू द्या. तुमचं 10वी झाला असू द्या, 12वी, ग्रॅज्युएशन, आपला अभ्यास कंटिन्यू राहून द्या, ठीक आहे. मग या ठिकाणी अर्ज कधीपासून कधीपर्यंत करायचे ते आपण या ठिकाणी बघूया सर्वप्रथम. तर या ठिकाणी जर बघितलं तर 23 जानेवारीपासून अर्ज सुरू होणार आहेत. बघा, अर्ज सुरू म्हणजे अभ्यासाला अजून आपल्याला वेळ आहे. अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत मित्रांनो, तर अर्ज सुरू व्हायलाच या ठिकाणी 23 जानेवारी लागणार आहे. तिथून पुढे तुम्ही या ठिकाणी 22 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तिथून पुढे एक महिना तुम्ही अर्ज करू शकता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि 32,000 एवढे या ठिकाणी वॅकन्सी रेल्वेने डिक्लेअर केली. विशेष म्हणजे याचं वय सुद्धा वाढून भेटलेलं आहे. ओपनसाठी अगोदर 18 ते 33 असायचं, पण आता कोरोना काळामध्ये सगळ्याच जाहिरातीला त्यांनी वय वाढवून दिलं, म्हणजे 18 ते 36 वर्षापर्यंत काय केलेलं आहे, ओपनसाठी वय वाढवलेलं आहे 18 ते 36. मग OBCसाठी तिथून 3 वर्ष, आणि SC STसाठी तिथून 2 वर्षे, OBC plus 2, म्हणजे या ठिकाणी OBCसाठी जर बघितलं तर 18 ते या ठिकाणी तुम्ही 36 प्लस 3 म्हणजे 39 वर्षापर्यंत OBC कॅटेगरीतले विद्यार्थी भरू शकता. आणि SC ST असाल तर तिथून पुढं 2 वर्ष म्हणजेच या ठिकाणी 41 वर्षापर्यंत SC ST कॅटेगरीतील विद्यार्थी या जाहिरातीसाठी फॉर्म भरू शकतात. आणि इनिशियल पे 18,000 असलं तरी हातामध्ये आपल्याला माहिती 35 ते 40,000 रुपये तुमच्या हातामध्ये येतात. आपण जर या ठिकाणी पाठीमागचे जे जॉईन झालेले त्या विद्यार्थ्यांची जर सॅलरी स्लिप पाहिली, सगळे भत्ते बित्ते धरून तुमच्या हातामध्ये 35,000 40,000 सहज तुमच्या हातामध्ये पडत असतात. अजून या गोष्टीचं खासियत, रेल्वे भरतीचं खासियत म्हणजे तुमची फी रिटर्न होते. ओके, जी पण परीक्षा फी तुम्ही भरलेली आहे, ओपनसाठी 500 रुपये असते, पण त्यातले 400 रुपये तुमचे काय केले जातात, रिफंड केले जातात. आणि बाकी कॅटेगरीसाठी जर आपण बघितलं तर 250 रुपये फी असते, परंतु 250च्या 250 या ठिकाणी तुमची रिफंड होते. ओके, म्हणजे या ठिकाणी जे पुरुष उमेदवार आहेत, ओपन आणि OBCमधले पुरुष उमेदवार, तर त्यांच्यासाठी काय आहे मित्रांनो, तर 500 रुपये असते, त्यांची रिटर्न होते. आणि सगळ्या महिला, ओपनमधल्या महिला असतील, सगळ्या कॅटेगरीतल्या महिला असतील, सगळ्यांना फक्त 250 रुपये फी आणि सगळ्यांचं, ओके, सगळ्यांचं या ठिकाणी काय होतं, सगळेच्या सगळे पैसे मग रिटर्न केले जातात. त्यामुळं परीक्षा फीचं पण ताण घ्यायची काही गरज नसते, हे पण आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. यामध्ये नेमकं वजनाचा काय बाबा, थंबनेलवर ज्या पद्धतीने पाहिले की वजन उचलावं लागतं, नेमकं काय मॅटर आहे, तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, रेल्वे ग्रुप डीची ही जी जाहिरात असते तर या ठिकाणी पहिल्यांदा तुमची काय होते, लेखी परीक्षा होते, जे की मी तुम्हाला आता 99 रुपयेमध्ये देत आहे, तेवढं या ठिकाणी तुम्हाला विषय करावे लागतात. ठीक आहे, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता एवढे विषय तुम्हाला करावे लागतात. तर ते जर आपण बघितलं तर त्याची सुरुवातीला काय असते, लेखी परीक्षा ऑनलाईन असते कॉम्प्युटरवरती. ते झाल्यानंतर तुमची काय आहे तर बाबा तुम्हाला या ठिकाणी ग्रुप डीची गट डचं पद म्हटल्यावरती थोडं कष्टाचं पद आलं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला रेल्वे रुळावर वगैरे काम करावं लागणार. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. मग आता ते काम करायचं तर थोडंसं तुमची शारीरिक तंदुरुस्ती पण चेक केली जाते. जसं की आता पुरुष उमेदवारांसाठी जर बघितलं तर पुरुष उमेदवारांसाठी तुम्हाला 35 किलो वजन, ठीक आहे, आता काय जास्त नाही 35 किलो पुरुष उमेदवारांसाठी, तर 35 किलो वजन घेऊन तुम्हाला चालायचं आहे, 100 मीटर एवढं चालायचं आहे. ठीक आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, 100 मीटर कुठेही मध्ये न थांबता 2 मिनिटामध्ये 100 मीटर अंतर तुम्हाला काय करायचं आहे, पार करायचं आहे. हे कोणासाठीच आपण पाहिलं तर हे मेल कॅन्डिडेटसाठी सर्वप्रथम आपण पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा की 35 किलो वजन घेऊन तुम्हाला 2 मिनिटामध्ये, किती 2 मिनिटामध्ये 100 मीटर एवढ्या ठिकाणी चालायचं आहे. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला धावायचं पण आहे. किती धावायचं आहे तर 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे 4 मिनिटामध्ये आणि 15 सेकंद, 4 मिनिट 15 सेकंदामध्ये तुम्हाला या ठिकाणी 1000 मीटर धावायचं आहे, हे लक्षात ठेवा. हे झालं पुरुष उमेदवारांसाठी. आता तेच जर आपण फिमेलसाठी जर बघितलं, ओके, स्त्रियांसाठी जर बघितलं, मुलींसाठी जर बघितलं तर ते काय आहे मित्रांनो या ठिकाणी, तर 20 किलोच फक्त वजन त्यांना दिलेलं आहे. फक्त 20 किलो वजन तुम्हाला घेऊन 100 मीटर या ठिकाणी काय करायचं आहे, अंतर चालायचं आहे. कुठेही ते 20 किलो टेकवायचं नाही. ओके, एकाच याच्यामध्ये, एकाच दमामध्ये तुम्हाला तेवढं काय करायचं आहे, घ्यायचं आहे. आणि 2 मिनिटामध्ये, ठीक आहे, 2 मिनिटामध्ये काय करायचं आहे तुम्हाला ते त्या ठिकाणी 100 मीटर अंतरावरती जाऊन पोचवायचं आहे 20 किलो एवढं वजन, हे लक्षात ठेवा. पहिले ही तुमची शारीरिक चाचणी तपासली जाईल. आणि दुसरी जी आहे ती आता हे काय जास्त अवघड आहे का मला सांगा, 20 किलो वजन, ओके, आपल्या महिला दनादन या ठिकाणी एवढ्या वजन सहज उचलू शकतात. 20 किलो म्हणजे काय जास्त नाही, ठीक आहे. एखादं जर आपण बघितलं थोडंसं एक 5 वर्षाचं 6 वर्षाचं लेकरू जर बघितलं तर त्याचं सहज 20 किलो वजन 6 वर्षाच्या लेकराचं भरत असतं. मग 6 वर्षाचं लेकरू तुम्ही उचलू शकत नाही का? उचलू शकतो. त्यामुळे हे काय जास्त ताण घ्यायची गरज नाही. मग आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथं पुढं काय दिलेलं आहे, अजून तुम्हाला थोडं धावायचं पण आहे. किती, 1 किलोमीटर या ठिकाणी. 1 किलोमीटर म्हणजे काय, तुमच्या घरापासून तुम्ही किराणा दुकानापर्यंत गेला तर 1 किलोमीटर होऊन जातं आहे. मग 1 किलोमीटर अंतर काय करायचं आहे, 5 मिनिट आणि 40 सेकंदामध्ये धावायचं आहे, ठीक आहे. काय अवघड आहे त्यामध्ये, काहीच अवघड नाही. तर ही शारीरिक या ठिकाणी चाचणी तुम्हाला दिलेली आहे. या ठिकाणी अभ्यासक्रम काय असतो बाबा, आता मी तुम्हाला सांगितलं की अगोदर त्याची परीक्षा होते आणि परीक्षा झाल्यानंतर काय असतं, हे वजन उचलायचं, तुमची शारीरिक चाचणी असते, धावायची असते. मग त्याच्या अगोदर अभ्यास काय असतो तर गणित असतो. मी तुम्हाला या ठिकाणी ते 99 रुपयामध्ये देतोय. त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, जनरल सायन्स आहे, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आहे, ओके, 10वी बेसवरती ते पण तुम्हाला या ठिकाणी 99 रुपयामध्ये मी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्यानंतर आहे मित्रांनो जनरल अवेअरनेस, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, ओके, हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे, ते पण तुम्हाला सर्व या ठिकाणी प्रोव्हाइड होत आहे. त्यामुळे त्याचा अभ्यास आपला चालू राहू द्या. मग आता वय सांगितलं, अभ्यासक्रम सांगितलं, फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे ते पण सांगितलं, 23 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होत आहेत. मग या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा अजून आपल्याला एक मुद्दा जे पाहायचा आहे तर तो मुद्दा म्हणजे या ठिकाणी आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं, ठीक आहे, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय लागतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं, इलिजिबिलिटी क्रायटेरिया. परंतु ही जी आहे ती शॉर्ट नोटीस आहे, यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे इलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. आणि ही जी काय आज ऑफिशियली जी या ठिकाणी आपण एम्प्लॉयमेंट न्यूजला जी माहिती आलेली आहे यामध्ये जी जी माहिती नाही तर ती ती माहिती जी आपण जुन्या जाहिरातीचा आधार घेऊन जर आपण पाहिलं तर त्यामध्ये 10वी पासवरती या ठिकाणी काय होतं मित्रांनो, जागा होत्या. परंतु आता या ठिकाणी अपडेटेड जर बघितलं तर ITI पण या ठिकाणी यामध्ये इन्क्लूड करण्याची शक्यता वाटत आहे. त्यामुळं ITIवरती पण जागा असतील आणि 10वीवरती पण जागा असतील, परंतु 10वीवाल्यांसाठी सुद्धा जागा असतील आणि ITIवाल्यांसाठी जास्त जागा असतील या 32,000मध्ये. त्यामुळे दोन्हींनी पण या ठिकाणी आपली तगडी तयारी राहू द्या. तुमचे इतर बांधव जे असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, विशेष करून ज्यांचं ITI झालेलं आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण त्यांच्यासाठी या ठिकाणी जागा जास्त असण्याची शक्यता असते. आणि 10वीवाल्यांनी तर तयार राहायचंच आहे. बाकीच्या पण आता वनसेवकची पण जाहिरात येणार आहे मित्रांनो, वनसेवकसाठी सुद्धा तयार राहा, महाराष्ट्र शासनाची वनसेवकची जाहिरात, ठीक आहे, तिथं पण मोठी लट या ठिकाणी आपल्याला संधी असणार आहे 10वी 12वीवाल्यांसाठी, तर तिथं तयारीत राहा. बाकीच्या महिला आहेत त्यांनी आपली समाज कल्याणची सुद्धा या ठिकाणी तयारी चालू राहू द्या. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर, त्याला मुख्य सेविका म्हणतो, त्याची तयारी राहू द्या. आणि प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट कंटेंट जर पाहिजे असेल तर त्या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. समाज कल्याण भरतीसाठी सुद्धा 275 रुपयामध्ये सर्व या ठिकाणी चालू आहे आपल्याकडे. मुख्य सेविकासाठी सुद्धा संपूर्ण या ठिकाणी ICDS परिपूर्ण नोट्स असतील तर त्यातसुद्धा या ठिकाणी आपल्याकडे संपूर्ण या ठिकाणी डिटेलमध्ये उपलब्ध आहे. सोबत व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक आहेत, क्लास नोट्स आहेत. फक्त 198मध्ये तुम्हाला हे ICDS मुख्य सेविकाचा आपण उपलब्ध करून दिलेला आहे.
केल्यानंतर तुम्हाला कुठेही भटकंती करायची गरज पडणार नाही. परिपूर्ण एकाच ठिकाणी कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे आणि रेल्वे भरतीचं तर आहेच आहे. ठीक आहे, याच्यापेक्षा कमी प्राईस अजून मित्रांनो असूच शकत नाही, एवढं क्वालिटी कंटेंटची फक्त 99 रुपयामध्ये पुढील काही तासांसाठी आपण उपलब्ध केलेलं आहे, तर त्याचासुद्धा नक्की लाभ घ्या. 7248930176 या नंबरला फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट पाठवला की रेल्वे भरतीचं हे सर्व कंटेंट तुम्हाला वन टाईम दिलं जाणार आहे, एवढं सारं कंटेंट. ओके, यामध्ये PDF notes आहेत, व्हिडिओ लेक्चर आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे. ठीक आहे, त्यामुळे हे पण परिपूर्ण मटेरियल आपल्यासोबत राहू द्या. आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक आवर्जून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.